नमस्कार, आपण पाहत आहात अभिजात मराठी. विद्यार्थ्यांसाठी अर्थात पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व बांधवासाठी खूप मोठी खुशखबर आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवस एक फेक मेसेज फिरत होता की पोलीस भरतीची ॲड येणार आहे, आली आहे, आज येणार आहे, उद्या येणार आहे, तारीख देत होते. हे सगळ्या खोट्या बातम्या होत्या. पण एक अधोरेखित आणि विश्वासार्ह असणारा आपलं अभिजात मराठी चॅनल आणि याच्यावरती आपण ही पूर्ण जाहिरात घेऊन आलेलो आहोत. कालच मित्रांनो सायंकाळी याचं एक प्रपत्र निघालं आणि सर्व वर्तमानपत्रामध्ये आज ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. सगळ्या जिल्ह्याची जाहिरात प्रकाशित होईल. आज सकाळी सोलापूर जिल्ह्याचा पेपरची जाहिरात आलेली आहे, वर्धेची आलेली आहे, जालनाची आलेली आहे आणि मित्रांनो अशाच प्रत्येक जिल्ह्याच्या न्यूजपेपरमध्ये, वर्तमानपत्रामध्ये ही जाहिरात येत राहील. आपण पूर्ण डिटेल ही जाहिरात पाहणार आहोत. आपण हे एक प्रपत्र महाराष्ट्र शासनाचं पाहूयात. पोलीस महासंचालक प्रशिक्षण खास पथके यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग, कुलाबा, मुंबई यांचं हे प्रपत्र आहे. मित्रांनो, दिनांक 27/10/2025चं हे प्रपत्र आहे. विषय आहे सन 2024-25 या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील पदाची रिक्त पदाची भरती प्रक्रिया राबवण्याबद्दल. मित्रांनो, खात्रीलायक वृत्त आहे आणि भरती निघलेली आहे मित्रांनो. आणि उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की 2024-25 मध्ये पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदाची माहिती या कार्यालयात सादर करण्यात आलेली आहे. सन 2024-25चा रिक्त असलेली पदे भरण्याकरिता जाहिरात देण्याबाबतची विहित नमुना सोबत जोडलेला आहे. त्यानुसार खालील घटक प्रामुख्याने जाहिरात तयार करण्याच्या सदरची तयार करून सदरची जाहिरात दिनांक 28/10/2025 ह्या दिवशीच्या मराठी, हिंदी, उर्दू, इंग्रजी भाषेतील मोठ्या प्रमाणात प्रसारण असलेल्या स्थानिक वर्तमानपत्रात देण्यात यावी. मित्रांनो, हे लक्षात घ्या, मोठ्या प्रमाणात जे वृत्तपत्र असतात, प्रसारण होत असतात, त्यांना ही देण्यात यावी असं म्हटलंय. आपण पाहणार आहोत कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये जाहिरात येणार आहे. तर पोलीस आयुक्त, आपण पोलीस अधीक्षक कार्यालय जे आहेत तेही पाहूया त्या ठिकाणी. बृहन्मुंबई, ठाणे शहर, पुणे शहर, पिंपरी चिंचवड, मीरा भाईंदर, नागपूर शहर, नवी मुंबई, सोलापूर शहर, छत्रपती संभाजीनगर, पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई आणि हे यांचे आयुक्त आणि पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नाशिक ग्रामीण, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, पुणे ग्रामीण, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ग्रामीण, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर ग्रामीण, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया, अमरावती ग्रामीण, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, लोहमार्ग पुणे, लोहमार्ग औरंगाबाद, लोहमार्ग नागपूर अशी ही या सर्व विभागामध्ये ही जाहिरात येणार आहे. मित्रांनो, सदरील जाहिरात आपल्याला दिसत असेल, लोकमत समाचारची ही जाहिरात आहे. पोलीस अधीक्षक जालना जिल्हा पोलीस शिपाई भरती 2024-25, पोलीस शिपाई यांची Police Bharti 2025-24ची जाहिरात. पोलीस अधीक्षक जालना आस्थापनेवर सन 2025 24-25 या वर्षातील रिक्त असलेली पदे भरण्याबाबत पोलीस शिपाईचे 156 पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत आणि उपरोक्त पदाकरिता आवेदन अर्ज 29/10/2025 ते 30/11/2025 या कालावधीत स्वीकारण्यात येतील. याबाबतची सविस्तर माहिती Police Recruitment 2025.mahiti.org आणि www.maharashtramahapolice.gov.in या संकेतस्थळावर त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीची ही जाहिरात आपण या ठिकाणी स्वाक्षरित अजय कुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना यांच्या वतीने ही जाहिरात पाहत आहोत. तशीच ही जाहिरात आहे मित्रांनो आयुक्तालय सोलापूर शहर, सोलापूर शहरची ही जाहिरात आहे. पोलीस शिपाई बँड्समन पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर Police Bharti 2024 यांची पोलीस शिपाई 73 पदे या ठिकाणी मित्रांनो भरण्यात येणार आहेत पोलीस शिपाईचे आणि पोलीस शिपाई बँड्समनचे 6 पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहे. यांचाही दिनांक अर्ज भरण्याचा 29/10/2025 आहे आणि 30/11/2025 या कालावधीत तो भरण्यात येणार आहे. सेम ही या ठिकाणी आपल्याला तीच वेबसाईट ह्याची लिंक आपल्याला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल, आपल्या टेलिग्राम चॅनल असेल आणि आतापर्यंत आपण टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर नक्कीच आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या मित्रांनो. चला, यानंतर पुढचा जिल्हा आपण पाहणार आहोत आणि पुढचा जिल्हा मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे सोलापूर ग्रामीण. पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई भरती 2024 पदे पोलीस शिपाई 90 पदे पोलीस ग्रामीण सोलापूर ग्रामीणचे आहेत मित्रांनो. अशा पद्धतीची ही जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. पोलीस अधीक्षक धुळे पोलीस शिपाई भरती 2024-25 अशी धुळे जिल्ह्याची जाहिरात आपण पाहत आहोत. पोलीस अधीक्षक धुळे आस्थापनेवर 2024-25 या वर्षातील रिक्त असलेली पदे खालीलप्रमाणे आहेत. पोलीस शिपाई 133 पदे मित्रांनो भरण्यात येणार आहेत. उपरोक्त पदाकरिता सेम दिनांक 29/10/2025 आणि 30/11/2025 या कालावधीत स्वीकारण्यात येतील. याबाबतची सविस्तर माहिती आपल्याला दिलेली आहे या आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक आहे मित्रांनो. ह्या दोन्हीही लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. अशा पद्धतीचं हे पोलीस अधीक्षक धुळे यांचं ही जाहिरात आपण धुळे जिल्ह्याची ही जाहिरात आपण पाहत आहोत. आपण आतापर्यंत सोलापूर, धुळे आणि जालना या जिल्ह्याच्या जाहिराती आपण पाहिल्या.